नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली. हो का, एवढा धनुरा तोडला. धनुऱ्याला तर कुठनंही येत आहे कुणास बिना खता पाण्याचं. पीक असलं येत नाही, पण धनुरा येतोय काळा कुठ निसता. त्याला खत नाही, माती नाही, काय नाही, आपोआप येतोय बघा. पाणी तर अजिबात नाही, तर हिरवागार धनुरा आहे. रोटर लावलाय बाग रोटरायला. बघा ते येतोय. त्याच्या मोहर म्हणलं काट ही गोळा करून घ्यावं दातळानं. काल फारीनं गोळा केले ते काट. आज म्हणलं तर आपण ह्यानं गोळा करावं दातळानं राहिलेलं काट. मागं राहिलेलं पडते की बारकं चिरक, परत आपल्यालाच फवारा मारताना मोडायचं पायात. चिखलात परत काय सुचत नाही. चिखल लय होतो परत पावसाळ्यात ह्या रानात. म्हणून आता म्हणलं दातळाने रोटर येतो तो दातळाने गोळा करावं. मागचं गोळा केलंय सगळं, तिथलं आता गोळा करते की दातळानं हळूहळू होईल तेवढं. परत आता ही काढायचं आहे अजून. ही काढायचं म्हणल्यावर त्याच्यात मऊ बसतंय. आता ती कवा काढावं जाऊन. मग मऊ बसलं या. असं काढायचं आहे काट्या. मग रोगानं नुसता ढीग लावला या सगळा बागाचा. तरी बी आम्ही ठेवली आहे. काय येईल ती येईल, चार फळं येतील ती येतील. तडवायला तिथं व्हायला मोठी लट झाडं, 10-15 वर्षाची झाड आहेत. मोठी लट झाडं तोडली आम्ही. मग रोगानं दरवर्षी 5-10 5-10 जाते ती झाड. पण त्याच्या परत नाही येते ती बी, 2-3 वर्षांना अजून फुटून येते त्या फुट्या, त्या झाडाच्या फुटलेल्या. ए तिकडं जावा, इथं कशाला आलाय? नको मवाय भ्या बी आहे का नाही जीवाला तुमच्या? जावा तिकडं, जागे तिकडं. तो की मवाया उठलं मग चावल.
खायचं.
मऊ खायचा आहे. मी शर्ट आणला नाही, नाही तर काढलं असतं की अगं.
हा.
मी शर्ट आणला नाही ग, ती फटका शर्ट आहे. मला चावली म्हणजे माशी एखादी. काढूया ग मऊ, काढूया. हा, शर्ट घालते मी, काढते. हा, ती रोटराय रोटराय झालं ना, त्या काकाला चावते लगी माशा. ती रोटराय झालं ना, शर्ट तिकडे घेऊन जावा, मी काढते, घेऊन येते तुम्हाला खायला. हा हा हा, मग आता तिकडं बस. माशा बिना कामात चावल्यावर सुचशील, शाळेत जायला परत यायचं नाही तुला. खरं खरं मी काढणार आहे मग. मग सकाळीच म्हणलंय पप्पाला काढूया, तर पप्पा म्हणतो या चावतेल्या माशा. मी काढते, तुला खायचं आहे ना, मग मी काढते, थोड्या वेळानं काढते. मला इथलं घाण ही काढू दे. म्हणजे चावाय आल्या तर पळाय बरं, नाही चावाय आलं काट मला मोडते.
मवामुळे एवढं गचपण झालंय इथं. मवामुळे येईना, दोन तीन मऊ बसलेली, ते दोन उठून गेले ती, एक आता कधी उठते कुणास ठाऊक. बागला बी लागतंय की मऊ. परत माश्या येईना त्या म्हणून बसायचं वाट बघत माशी.
पिठीत घालून ठेवूया मग.
माश्या बी.
मावाच्या.
त्या बाग केल्या काय? सगळ्यांनी तीच केलं असतं, पिठीतच घालून ठेवले असते माश्या. बागात आणून हळू सोडले असते, तेवढ्याच परत अजून गोळा केले असते आणि घरी नेले असते. निसर्ग आहे निसर्ग, देणगी देतोय तेवढी घ्यायची पदरात.
मम्मा.
हा.
मला तिथं आहे ना उंदीर मामा दिसलेला, बारका पिवलाचा पिल्लाचा. तिथं गेला कोणाचा उंदीर?
दगड काढ साईडला.
बारका पिल्लू होतं उंदराचं.
दगड त्याला सपोर्टला लावला ना.
मम्मी, आम्हाला बाहेर लय भारी बसायला.
तिथं परत मग काटे टाकाय नाही त्या बागात, बाहेर टाकाय आणि जाळून टाकायचं. किती बघा ते बा ह्याच्या पाय झालंय. तर काढायला येईना आणि काय करायला त्या मावा पाय.
मम्मी, तिथं उंदीर मामा. अगं मम्मी, पलीकडे जाते तिकडे तरडा आहे. कुठं आहे? नाक तोडत तिथं बसलाय. कुठं आहे?
असं ते तुझंच नाक तोडून.
ते नका भैया.
लय लांबडं नाक आहे ते.
नका येतं. कुठं आहे?
लोटरायचंय परत बुडकं जाते घेऊन तोडूनच उपडून खावा काढू जरा. हे सारखं ना साईडला. साईडला सारखं म्हणजे कळतं तुम्हाला. असू दे. बिना कामाची सुट्टी दिली आहे रविवारची सरांनी शाळेला. शाळा असलेली बरी असते. यांचंच ऐका. ती मग रोगानं झाड गेलं. 2-3 वर्ष, 2 वर्ष झाली. 2 वर्षांनी एवढं झाड आले. फुटून आले, फुटून. रोप लावले आलं असतं एवढं. म्हणून काय करायचं, जेवढे हे झाले ते ना गेले ते रोप तेवढे खोडाचं खोडत ठेवायचं, वरण छाटायचं, मग येते ते रोप. कुठे आला कुणास ठाऊक रोग, कोरोना. बघ दसनेसच केलं. अगं पडशील की काटा मोडून, चल तिकडे बाहेर. टोक टोक. लय आगाऊपणा करायला लागलाय आज.
हो, चल ना बघ किती मागे.
सरक मला तोडू दे पटापटा. घरी जायचंय का नाही?
करतोय. या, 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 या. इकडे. कुठं असेल ना?
गेला पळून. कुठं?
चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
I सांगते.